हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं Marathi Foodsमध्ये. थंडी खूप चालू आहे, अंगारकी चतुर्थी देखील जवळ येते, तर या संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने बनवूयात हेल्दी मोदक. त्यासाठी साहित्य बघूया. अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी सुकं खोबरं आणि पाव वाटी गूळ. मनुके तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. इथे बघा अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू घेतले. दोन्ही जिन्नस खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतले. थोडीशी सुंठ पावडर घेतली आणि 3 ते 4 चमचे तूप लागेल. गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये तूप घालायचं. तूप हलकंसं गरम झालं, आता त्यामध्ये घालायचं बेसन. आता तुपामध्ये बेसन चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. इथे तुपाचं प्रमाण अर्धा चमचा घालायचं होतं, तिथे मी चुकून 1 चमचा घातलं. आता यामध्ये 2 चमचे बेसन ॲड करून घ्यायचं, म्हणजे पीठ व्यवस्थित भाजता येईल. इथे बघा 2 चमचे बेसन ॲड केलं. आता पीठ चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. जसं आपण बेसनाचे लाडू बनवताना मंद गॅसवर पीठ भाजून घेतो, तशाच पद्धतीने इथे पीठ खरपूस भाजून घ्यायचं. इथे बघा पीठ खरपूस भाजून झालं, वासही छान सुटला आहे पिठाचा. आता याला काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये वितळलेलं अर्धा चमचा तूप घेतलं. तूप हलकंसं गरम झालं, आता त्यामध्ये घालायचं गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठही त्याच पद्धतीने लालसर होईपर्यंत मंद गॅसवर भाजून घ्यायचं. ते तुम्हाला हव्या त्या पिठाची क्वांटिटी कमी जास्त केली तरी चालेल. इथे बघा गव्हाच्या पिठाचाही कलर चेंज झाला, पीठ छान लालसर भाजलं गेलंय. आता पीठ थोडं एक साईडला करून घेते आणि यामध्येच घालायचं चमचाभर तूप. आता या तुपामध्ये घालायचे कुटून घेतलेले ड्रायफ्रूट्स. इथे बघा काजू घेतले, त्यामध्येच घालायचे बदाम आणि मनुके. हे सगळे जिन्नस तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. मंद गॅसवर 1 मिनिटभर याला परतून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्याने मोदकामध्ये ड्रायफ्रूट्सचा क्रंचीपणा टिकून राहतो. आता यामध्ये घालूया सुकं खोबरं. इथे सुकं खोबरं किसून मिक्सरला जाडसर फिरवून घेतलं. खोबरंही यामध्ये मिनिटभर परतून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं भाजून घेतलेलं बेसन. बेसनही यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. जिन्नस एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं. इथे बघा सगळे जिन्नस एकजीव झालेले आहेत. आता याला काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये घालायचा गूळ. आता या गुळामध्ये घालायचं चमचाभर तूप. तूप घालून मंद गॅसवर गूळ चांगला वितळून घ्यायचा.
इथे बघा, गूळ पूर्ण वितळवून घेतला. आता यामध्ये घालायचे सुंठ पावडर. गुळाच्या कोणत्याही पदार्थामध्ये सुंठ पावडर किंवा जायफळ आवर्जून घालायचं, त्याने त्या पदार्थाला स्वाद चांगला येतो. इथे बघा, गूळ थोडा घट्ट दिसतोय, त्यामुळे यात घातलं 1-2 चमचे पाणी. पाणी घातल्यानंतर गूळ 1 मिनिटभर शिजवून घ्यायचा. इथे गूळ आपल्याला फक्त शिजवून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे बनवण्याची काही गरज नाही. आता यामध्ये घालायचं भाजून घेतलेले सर्व जिन्नस. आता याला छान मिक्स करून घ्यायचं. गूळ व्यवस्थित सगळीकडे मिश्रणाला कोट झाला पाहिजे. आता गॅस बंद करायचा. आता हे मिश्रण हाताला सोसेल एवढं थंड होऊ द्यायचं आणि मग त्याचे मोदक बनवायला घ्यायचे. इथे बघा, मिश्रण थंड झालं. आता मोदकाच्या साच्यामध्ये मिश्रण दाबून भरायचं. हे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे मोदकाच्या साच्यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं आणि बघा काय मस्त बाप्पांच्या आवडीचा देखणा मोदक तयार झाला. तुम्ही पण या संकष्टीला हे मोदक बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच पद्धतीने अजून एक मोदक बनवून घेऊया. इथे आपण सुकं खोबरं वापरलं, त्याऐवजी मखाण्याची पावडर वापरली तरी चालेल. दुसराही मोदक बनवून तयार झाला. अशाच प्रकारे सर्व मोदक बनवून घेऊ. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.